नाही, हे काय करताय तुम्ही? हे नका लावू, नका लावू हे.
हम्म, हम्म, हम्म.
अहो, काय करताय तुम्ही?
हे तर बेबी पावडर आहे, ही नाही लावायची.
विसरलात डॉक्टरनी काय म्हटलं होतं?
काय म्हटलं होतं?
की नाळेवर पावडर, तेल किंवा अजून काही लावलं नाही पाहिजे.
अरे हो, हे तर मी विसरलोच होतो. हम्म, हम्म. अरे हो, हम्म, हम्म. अरे बाळा हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
थांबा जरा, तुमचे अस्वच्छ हात त्याला लावू नका.
काय झालं? का?
लांबूनच बघा.
ठीक आहे.
हे बघा, नाळ पडली. इकडे या.
काय आहे हे?
हे बघा, बाळाची नाळ आपोआप पडली. देवाची दया, काही झालं नाही.
दाखव मला.
बघा.
हम्म, बरं झालं ही पडून गेली. घे पकड.
द्या मला.
माझं बाळ आता किती गोंडस दिसतंय बघा. हम्म, हम्म. <laughs> मी आज आपल्या बायको आणि मुलापासून खूप काही शिकलो आहे. जसं की नाळेला कधी हात लावू नका, तिला कधी ओढू नका आणि नाळेवर कधीही काही लावू नका. ठीक आहे?
हो, ठीक म्हणालात. नाळ किंवा तिच्या जवळची कातडी लाल झाली असेल, सुजली असेल किंवा त्यातून पू येत असेल किंवा दुर्गंध येत असेल आणि त्याला हात लावल्यावर दुखत असेल तर हे रोगाचे लक्षण असू शकते.
अगदी बरोबर. जर तुम्हाला यामधली कुठलीही लक्षणं दिसत असतील तर लगेच डॉक्टरकडे जा. माझ्यासारखंच या सगळ्या गोष्टी चांगल्या लक्षात ठेवा आणि एक आदर्श माता-पिता बना.